अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा उठ, खचला आहेस ना, मनापासून दुःखी आहेस आणि आता हे दुःख आणि ही चिंता, ही काळजी मिटवणारा हा दिव्य चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा उठ, शांत मनाने अश्रू पुसून टाक आणि हा संदेश ऐकण्यास तयार हो, कारण या दिव्य आणि चमत्कारिक संदेशासाठी आम्ही फक्त तुझी निवड केली आहे. हो बाळा, कारण या संदेशामार्फत तुझ्या आयुष्यातील त्या दुःखाचे निवारण होणार आहे. असे काही संकेत तुला प्राप्त होणार आहेत ज्याद्वारे तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही संकटाशी तू सामना करत आहेस, ज्या काही अडचणीशी तू झुलत आहेस, ज्या काही शत्रूंचा तू सामना करत आहेस, यातूनच तुला खूप असे दिव्य चमत्कारिक असे काहीतरी संकेत प्राप्त होणार आहेत. बाळा, आता तुझे शत्रू देखील तुझे तळवे चाटतील असे तुझे आयुष्य तुला बदलताना तू स्वतः पाहशील. तुझ्या शत्रूंना देखील तुझा हेवा वाटेल. तुझे शत्रू देखील चकित होणार आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये जो काही आकस्मिक आता बदल होणार आहे तू त्याची कल्पना देखील केली नसशील. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता अशा काही दिव्य घटना घडणार आहेत ज्याची तू आजपर्यंत कल्पना केली नाहीस. हो बाळा, आता त्या तुझ्या दुःखाचा, तुझ्या पणवतीचा, तुझ्या काळजीचा या क्षणापासून अंत झाला आहे असे समज. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये आम्ही तो कृपेचा आणि प्रेमाचा वर्षाव करणार आहोत ज्याची तू तळमळीने अंतकरणापासून वाट पाहत आहेस. हो बाळा, आता यापुढे तुझ्या सर्व कष्टाचे, तू घेतलेल्या मेहनतीचे, अपार मेहनतीचे आता चीज होणार आहे. आता तुला प्रत्येक कार्यामध्ये तू भरारी घेणार आहेस. असे काही तुला यश प्राप्त होणार आहे जे पाहून तुझे शत्रू देखील तुझ्या समोर झुकणार आहेत. हो बाळा, आजपर्यंत ज्या शत्रूंनी तुझे खच्चीकरण केले, तुला प्रत्येक कार्यामध्ये मागे खेचण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक कार्यामध्ये तुझ्या बाधा आणण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक कार्यामध्ये तुझ्या डोळ्यातून अश्रू काढून दाखवले, अशा शत्रूंना तुला दाखवून द्यायचं आहे की तू स्वामीप्रिय बाळ आहेस. तू कशामध्येही कमी नाहीस. तू कुठल्याही गोष्टीमध्ये माघार घेत नाहीस. तू कुठल्याही संकटांना घाबरत नाहीस आणि तू कोणासमोरही झुकणारा माझा स्वामीप्रिय बाळ नाहीस. हो बाळा, कारण हे सर्व सर्व सहन करत असताना देखील तू जी आमची काही अपार भक्ती करत आहेस, आमची अपार सेवा करत आहेस, आमचे नामस्मरण करत आहेस बाळा, हे पाहून आमचे मन खूप आनंदित होत आहे. आणि म्हणूनच आता तुझ्या आयुष्यामध्ये असे काही दिव्य चमत्कार आम्ही घेऊन आलो आहोत, जे पाहून सर्व दुनिया तुला सलाम करणार आहे, सर्व शत्रू तुझ्यासमोर गुडघे टेकणार आहेत. हो बाळा, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने कुठलीही अपेक्षा न करता अपार कष्ट केले आहे. कुठलीही अपेक्षा न करता, कुठलेही दुःख माझ्यासमोर व्यक्त न करता खूप काही संकटाचा सामना केला आहे. रात्रंदिवस आम्ही तुला अश्रू ढाळताना पाहिले आहे. हो बाळा, तू काहीही नाही सांगितलेस तरी तुझ्या वेदना वेळोवेळी आमच्यापर्यंत पोचल्या आहेत. बाळा, तुला काय वाटते? आम्हाला काही समजत नाही तुझ्या आयुष्यामध्ये काय घडत आहे, तू कुठल्या घटनांचा, कुठल्या विपरीत परिस्थितीचा सामना करत आहेस. हो बाळा, सर्व समजतं, आम्ही सर्व पाहत आहोत. आमची दिव्य शक्ती तुझ्यावरती बारीक नजर ठेवून आहे आणि तुझ्या शत्रूंवरती देखील. तेव्हा बाळा, आता त्यांना त्यांच्या कर्माचा सर्व हिसाब करावा लागणार आहे. आणि बाळा, तुला तुझ्या चांगल्या कर्माचा सर्व हिसाब प्राप्त होणार आहे. आता जे काही अपेक्षा तू केली आहेस, जी काही तुझी मोठी स्वप्ने आहेत, सर्व काही पूर्ण होणार आहेत. आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे प्राप्त होणार आहे. बाळा, तू केलेली आमची मनापासूनची भक्ती, तू केलेली सेवा आणि तू करत असलेले नामस्मरण सर्व आमच्यापर्यंत पोहोचले आहे. आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुझ्या वेदनांचा आम्हाला जाणीव आहे. बाळा, आता चिंता नको. आता यापुढे तुझ्या शत्रूंची चिंता करणे सोडून दे, कारण बाळा, त्यांना सर्व काही आम्ही त्यांच्या कर्माची शिक्षा देत आहोत. तू निश्चिंत राहा बाळा. आता तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुला दिव्य प्राप्त होणार आहे त्याच्यावरती तुझे लक्ष केंद्रित कर. आता जे काही तू हातामध्ये कार्य घेतले आहेस, आता ते पूर्णत्वास कसे जाणार आहे याकडे पूर्ण लक्ष केंद्रित कर. कारण बाळा, तुझा हात आम्ही कधीही सोडला नाही याचे स्मरण ठेव. तुझ्या आयुष्यात होणाऱ्या सर्व दुःखाचा, काळजीचा आता अंत आहे या क्षणापासून असे समज. आता येणारी सुंदर सकाळ तुझ्यासाठी खूप दिव्य असेल.
आणि बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही प्रत्येक सकाळी आमचे नामस्मरण करत उठून बसता तेव्हा तुमचा येणारा पूर्ण दिवस, येणाऱ्या दिवसातील प्रत्येक क्षण तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जातो याची तुम्हाला प्रचिती आली असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही प्रचिती आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला खूप काही प्रचिती आली आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम घेण्यास तयार हो. आता तुझ्या आयुष्यात जी काही भरभराट होणार आहे, सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस तुला आता पाहायला मिळणार आहेत, ज्याची तू कधीही कल्पना देखील केली नसेल. बाळा, आता तुझ्या कुटुंबामध्ये एक मंगल कार्य घडणार आहे ज्याची तू खूप आतुरतेने वाट पाहत होतास. आता सर्व गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे होणार आहेत. तुझ्या ज्या काही कार्यामध्ये वेळोवेळी अडचणी येत गेल्या, काही कारणास्तव तर काही शत्रूंमुळे, तर काही तुझ्या नकारात्मक विचारांमुळे, पण आता हे सर्व आम्ही बाजूला केले आहे. आता तुझ्या आयुष्यात फक्त सुख, समाधान आणि आनंद सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. हो बाळा, तुझ्या भक्तीची परीक्षा आता आजपर्यंत घेऊन पूर्ण झाली आहे. बाळा, तू त्यामध्ये पूर्णतः उत्तीर्ण झाला आहेस. आता आम्ही तुला सांगतो की तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुला संकेत प्राप्त होणार आहेत ते ओळखण्याचा प्रयत्न कर. त्या संकेतामध्ये अशी काही शक्ती आहे जी तुझ्या आयुष्यातील बंद झालेले दरवाजे उघडणार आहेत. तुझ्या आयुष्यात जे काही मार्ग बंद झालेले आहेत ते सर्व या संकेतामार्फत उघडणार आहेत. बाळा, फक्त गरज आहे तुला शांत मनाने ते समजून घेण्याची. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.